चिरतो शाप त्याला.
चिरून त्याला काय करतो?
चिरून त्याचा तेल काढायचं होतं.
तेल पण निघतं म्हणजे? म्हणजे त्याला
तेल म्हणजे काय नाही, एक एक एवढ्या मोठ्या लहान एवढा मोठा डोका असा हा माझ्यावर करत.
मग तुम्ही कोण कोण तसं?
मी एकटाच होतो. मी मुतलो होते स्टेडीमध्ये लेखले बरोबर.
काय बघा. पुन्हा एकदा स्वागत तुमचं आहे माझ्या चॅनलवरती, म्हणजेच आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे all in one reality and fun. तर आज आपण स्पेशल बाबांना भेटायला आलेलो आहे, कारण त्यांच्याकडे स्टोऱ्या जंगलामध्ये खूप आहेत. म्हणजे आज हॉरर नाही तर जंगलामधला जो ॲडव्हेंचर जो त्यांनी लहानपणीपासून ते अनुभवतात आणि त्यांनी पोटापाण्यासाठी काय करतात, आपण त्यांचा आज विचारपूस करायला आलेलो आहे. तर बघूया. तुमचं नाव सांगा बा.
हरिचेन अर्जुन वाघमारे.
वाघमारे. मग तुम्ही लहानपणापासून जंगलात फिरता का, म्हणजे काम बिम?
नाही, जंगलामध्ये दुसरं काही नाही. कोणी जर काम तुम्ही सांगितलं तर कामाला जातो. पण आता कुठे वय झाले तर काम पण नाही.
मग घरात कोण, तुम्ही दोघं कोण कोण असतो?
आणि म्हातारी माझ्या नाही.
मुलाला कोण नाही? मुलगा नाही.
फक्त राशन भेटतो तर राशन फुकटचं भेटतो, राशन आणायचा खायचा.
तुम्हाला कसा असा अनुभव भेटला जंगलामध्ये काय, म्हणजे दिसला काय कुठला बोला काय?
ते भेकरी वाघ आणि त्याच्यामध्ये दुसरं काहीच नाही दिसलंय मला.
कुठं दिसलं?
त्या वाघ दिसलेला मला कुठं आपले दाखमात्याच्या कड्यामध्ये.
कुठं आला त्या कोणत्या कला?
हा होता, हा खोंडा दिसतोय ना, हा होता.
हां, त्या साईडला.
हा.
मग त्याचं गाव कुठलं आहे तो?
तो वावा हाय, वांद्रा हाय, खोपले हाय, व्यवस्थे हाय.
मग तुम्ही तुमच्या पोटापाशी काय करता? म्हणजे समजा आता घरात कोण, तुम्ही दोघंच करणार आहे, मग तुम्ही काम काय करता नक्की?
काम काय ना करत आता. आता साधं पाणी पण नाही आणलं.
काय बोलता?
हो.
मग जेवणाचा कसा असतो?
जेवणाचं म्हणजे नातेच आहेत ना, ते नातेच एक हांडा भरून पाणी आणला का दोन हांडा पाणी आणून दिला का म्हणून त्यांनी मग ते म्हातारी आपली बसून बसून घरामध्ये करतो.
मग तुमच्यासाठी आपले जे राशन बिशन जे सरकारी, तुम्हाला दोघांचाच भेटत?
हो, दोघांचं.
मग तुम्हाला वाघ दिसला तो वाघ तुम्ही कसा बघितला?
वाघ सामने सामने माझे जवळ आलेला, एवढा मोठा डोका असा हा माझ्यावर करत.
कसं काय? मग तुम्ही कोण कोण तसं?
मी एकटाच होतो. मी मुतलो होते स्टेडीमध्ये लेखले बरोबर.
काय बघा.
आता त्यांनी बोल तिथनं उडी मारली तर मला बोल काय पण नाही.
आपण
आमची कुली जर वाघ मारली ना तर तसा हाती करू शकत नाही.
काय करू शकत नाही?
नाही.
म्हणजे आपण जर त्याला काय करणार तर आपल्याला काय करणार नाही.
नाही.
तर सोबत तुमच्या कोणता आहे? मग तुम्ही जंगलामध्ये वाघही बघितले?
हो.
वाघ बोला, डुक्कर बोला, तुम्हाला असे कधी बोला सरपटणार पर्यंत साप बोला?
हो, साप सर्प भेटतं, कधी अजगर पण भेटतं. अजगर भेटला तर सर्प सोडून देतो मी.
हां.
मग अजगराला ना धरून चिरतो शाप त्याला,
चिरून त्याला काय करतो?
चिरून त्याचा तेल काढायचं होतं.
तेल पण निघतं म्हणजे. म्हणजे त्याला
तेल म्हणजे काय नाही, एक एक एवढ्या मोठ्या लांब मालीचे माली, हे ह्या कुशीला पण ह्या कुशीला पण डबल डबल ते एवढ्या असे भेटतं.
तर काय असतं ते?
मग ते बरणीमध्ये ठेवायचा, बरणी ती मग उन्हामध्ये ठेवायची, मग तो उठतं ना,
हम्म. म्हणजे तो उन्हाने उठतो.
तो उन्हाने उठतो, तो तापायचा नाही त्याला, उन्हाने मग उठला ना मग जो तो कोणती तुझे पायाला जखम लागली, हाताला जखम लागली, आता ते त्याला काय काय माझ्याकडे मग किती हे बोल बाटली 500 रुपयाला
हम्म. म्हणजे तुम्ही विकता त्या तेलाला.
विकतो. म्हणजे 500 रुपयाला बाटली ते, म्हणजे एवढी एवढी बाटली, दोन बोटा एवढी बाटली 500 रुपयाला जातो,
हम्म. कशी वाटली 500 रुपयाला?
500 रुपयाला. तो पण हातांना लावायचा, हाताला 2 दिवस वास नाही जाणार.
त्या बरोबर.
हां, अरे तेलाचा कोंबडीचा पीस घ्यायचा लांब आणि ते पीस बुडवायचा आणि तो जखमाला लावायचा, नेहमी
म्हणजे तो बोटं आपण घेत नाही, डायरेक्ट कोंबडीच्या पिसाने लावायचा.
लावायचा. हा,
मग त्यांनी तरी पण आता तुम्ही बोलता का जखमेला बोलला का हात मोडल्यावर बोलला, मग तुम्ही म्हणजे जास्त एकदम रामबाण औषध कशासाठी आहे तो तेल?
रामबाण तेवढा काय मला माहिती नाही, पण औषध म्हणजे काही जखमासारखं औषध हा नाही आडाच्या तेल
तुम्ही स्वतः काढता?
मी स्वतः
ते मग अजून तुम्ही किती मोठं म्हणजे एकदम आतमध्ये जंगलामध्ये गेले काढायला जातं तेल? आणि आजकाल तुम्हीच पकडता हो का असं मारलेलं अजगर करता?
त्याला धुरी भरायची, त्याला धुरी भरली ना, हां होलामध्ये ते घब असतं ना घर, आणि ते घरीमध्ये मग ती धुरी भरली, मग तो आपोआप निकालावरती काढत येतं.
हां. होलामध्ये, अजगरच्या होलात. हम्म. हां हां हां.
दांडूक आपण हातामध्ये ठेवायचा एक मस्त पैकी, मग त्याने डोकला बाहेर ना त्या निकालात काढलाय, मुंडीवर मारायचा ह्या इथं, परत दुसरा एक मारला, परत दुसरा एक मारला का मग खेचायचं बाहेर. तो पण किती आर मोठा एवढा, आणि ती जाल एवढा लांब,
म्हणजे 15 फुटी
एवढा असा मोठा,
एवढं झालं असेल.
त्याचाही मोठा एवढा मोठा जाल, मी आपल्या 5 गड्याला उचलायच्या नाही एवढा जाळीला असतं.
तुम्ही अजून तुमच्या म्हणजे काय बोलतात?
हो, पण दांडका घालून 5 गड्या घेतले ना तर 5 गड्यांना पण येणार नाही एवढा जाळीला असतं.
मग ती बाटली किती उशी असते तुम्ही विकता होती?
500 रुपये
किती एवढी मोठी बाटली?
बोटा एवढी, हा लय मोठी ना, एवढी मोठी बाटली दिली मग माझा मग फायदाच केला.
मग ती एवढी 2-3 म्हणजे
<laughs>
अरे यार. मग तुम्ही ते सापाला कधी म्हणजे सापाचं काय म्हणजे आज साप म्हणजे शेण करतं
साप असला त्याला धक्का लावायचा नाही, त्याला दोष दिला तर आपल्या हातात नाही गेला तर
तुमच्या कधी असं साप चावलं कधी विंचू बोला का कधी?
नाही नाही
कधीच नाही.
इचू चावला ना का हात फिरत राहायचा, तो वरती चढतच नाही.
मग समजा हाताला चावलं, हात फिरवायचा,
<laughs> हा, आणि पायाला जर चावला ना तर तंगडी हसरतच राहायचा, मग तो वरती चढतच नाही. तो जिथं चावतो तिथंच मग ठणका मारतो, जे टायमाला चावलं ना तेच टायमाला उतरतो तो.
वरती चढत नाही तो. अजून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये किती मोठा साप बघितला?
साप म्हणजे काय, हे आपले साप आहेत नाही बारके बारके, मोठाचा साप ना बघितला.
जास्त मोठं एक.
काही काही लोक म्हणजे हे पिक्चरमध्ये दाखवतात का 2-2 3-3 5-5 फुटीचा फोडीचा असा साप बघितला, तेवढा तर बघितलेला.
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही जो अजगर बघितला तरी पण तो जाडा किती होता? तुम्ही जेव्हा ते काढलं एवढा जाडा होता आणि इतक्यांत इथपर्यंत म्हणजे लांबच्या लांब.
हा हा, लांबच्या लांब.
मी असं ऐकलंय मध्ये का गोष्ट ऐकलं, आईने सांगितले पाहिजे का एका बारीक पोराला अजगराने गेली, ही गोष्ट खरी आहे काय?
हा, आजकाल म्हणजे बकरी म्हणजे आपल्या धावीचे येतो जातो ना आपल्या.
कुठं? हां, दहावीचा बरोबर.
हा, धावीचे येतो जातो तिकडे.
काही गोष्ट ते सांगत काय?
ती फाट्यानं गेलती ना
कोण?
बाई माणूस, त्याची पोरा फाटीशी गेलता.
हां हां
पाठीशी गेलता ना, तो पोऱ्याला उभा करून ठेवला. तो अजगर होता पातेऱ्यामध्ये, पातेरा जाम पडले ना साहेब, याचा पातेर पडला त्या आतमध्ये होता.
हां.
तर बारीक पोर काय एकच ठिकाणी राहणार आहे, मग इकडे तिकडे धावणार तो.
नाही बरोबर.
तुझा share, comment, like, सबस्क्राईब नक्की.
बोला share, comments, like आणि सबस्क्राईब करा. नक्की.